गोबीचे आलूचे पराठे, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, मच्छी fry, deep fry, shallow fry तर करा, पण याच्यामध्ये तुम्ही छोटीशी घावणे, आंबोळ्या, चपाती, थालीपीठ.
ट्रायप्लाय.
हा, याच्यावरती उतू येत नाही वरती, हे जागेवर फिरत राहत. तीन साईज आहेत.
तीन साईज आहे आणि मजबूत आहेत ना?
हो, 20 20, 22, 24, तीन साईज. 2.5 ते 3 वर्ष कलाई चालणार आहे. जी एकदा करतो परत आम्ही दोनदा करून घेतो. कलाईमध्ये बघायचं, प्लास्टिक हे तुमचे चाकू खराब करतं, लाकड हे तुमच्या पावसामध्ये वाळवी लागते, बुरा होतो.
बरोबर.
हा प्युअर स्टील मध्ये आलाय. हे पूर्ण तयार करून आणले. आता तुम्ही डायरेक्ट घरी जाऊन वापरायला चालू करा. ही काईल ही खूप व्हायरल झाली. त्याच्यात लोखंडाच्या कड्या आहे.
ह्या कढया आहेत सर्व ना?
हो, वगैरेमध्ये पण आले. फोडणी द्यायचं भांड.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला किचन वेअरचे काही प्रॉडक्ट शेअर करणार आहे. आपल्याला किचनमध्ये लागणारी भांडी असतात, तर त्यांची काही मेमरी मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर दादांच्या स्टॉलवरती आपल्याला विविध प्रकारचं भांड्यांचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये पितळेची भांडी, हनीकॉमच्या कढया, तवे, लोखंडामध्ये कढया पाहायला मिळणार आहे, स्टीलमध्ये कढया पाहायला मिळणार आहे. खूप सारं कलेक्शन आहे. तर स्क्रीनवरती मी दादांचा नंबर शेअर केला आहे, तर दिलेल्या नंबरवरती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि मुंबईमध्ये खूप ठिकाणी दादांचं एक्झिबिशनमध्ये स्टॉल लागत असतो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव भरत मुळे.
हां,
आपल्याकडे हनीकॉमचा तवा आहे सर. असा याच्यावरती बिना तेलाचा डोसा, चपाती, पराठा, भाकरी, पुरणाची पोळी, घावणे, आंबोळ्या बनणार. असं याच्यात चपाती पण बनू शकते. हा नवीन आलाय, याच्यात तुम्ही ऑल करू शकते. गोबीचे आलूचे पराठे, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी. याच्यात फक्त चपाती डोसा करू शकते, पण याच्यामध्ये ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, फिश फ्राय करू शकते. याच्यामध्ये साईजच आहे दादा दोन. याच्यामध्ये हा एक पॅन आला. याच्यामध्ये ना, याच्यामध्ये मच्छी fry, shallow fry, deep fry, मच्छी fry, deep fry, shallow fry तर करा, पण याच्यामध्ये तुम्ही छोटीशी घावणे, आंबोळ्या, चपाती, थालीपीठ, भरलेले वांग्याच्या भाज्या ऑल करू शकतो तुम्ही. याच्यात सगळ्या साईजेस आहे, 20 पासून तर 26 पर्यंत साईजेस आहे. याच्यामध्ये ना टोप आहे हनीकॉमची. याच्यामध्ये बिना तेलाचं जेवण बनणार. तळण्यासाठी, भाजण्यासाठी, वली भाजी, सुकी भाजी, फोडणी, चाय, कॉफी, मॅगी, दूध, सूप सगळं करू शकतो. मेन कसं दादा, वरती उतू येत नाही याला.
ट्रायप्लाय.
हा, याच्यावरती उतू येत नाही वरती, हे जागेवर फिरत राहत.
आणि काय रेंज आहे इकडे?
याची 850 रुपये.
850. आणि तव्यांमध्ये हनीकॉमचे तवे आहेत ना?
हो, याच्या साईजेस आहे. हा, हनीकॉमचे तवेच आहे ना, हे 2050 आहे, 2350 आहे, 2650 आहे.
हां,
याच्यामध्ये ही 2350ला आहे. याच्यामध्ये तुम्हाला अशी लंगडी येते, जे नॉनव्हेज खातात त्याच्यासाठी खूप सुंदर आहे. याच्यात मच्छी कढी, मटन कढी, चिकन कढी खूप सुंदर बनणार. गावची दाल खिचडी हे स्पेशल त्याच्यासाठीच बनवलेली आहे. तुम्ही भाज्या वगैरे तर बनवू शकते, पण मच्छी कढीमध्ये खूप सुंदर बनते. त्याच्या सगळ्या साईजेस आहेत, तीन साईज आहेत.
याच्यामध्ये साईज आहेत ना? तीन साईज आहेत आणि मजबूत आहेत ना?
हो, 20 20, 22, 24, तीन साईज आहे.
आणि मजबूत आहेत.
हा जाड खूप आहे, तुम्ही वजन बघा. ही कमीत कमी 0.75 किलोची, ही 20 वर्ष खराब होणारी वस्तू नाही.
याच्यामध्ये पितळाच्या पण लंगड्या आल्या.
पितळेच्या लंगड्या आहेत.
हा, याच्यामध्ये कलाई पूर्ण केलेली आहे. 2.5 ते 3 वर्ष कलाई चालणार आहे. जी एकदा करतो परत आम्ही दोनदा करून घेतो. कलाईमध्ये बघायचं, ही कलाई बघा, तुम्हाला ही कलाई अशी मुंबईत भेटणार नाही, अशी भेटणार.
हो हो,
याला कसं एक अशी असते, मग याच्यावरती आम्ही डबल करतो. ठीक, 2 ते 3 वर्ष चालली पाहिजे. याच्यामध्ये कढाई आहे, कमी तेलात जास्त जेवण बनवायचं.
हनीकॉमच्या आहेत ना?
हा, हनीकॉमचीच कढाई आहे, तळण्यासाठी, भाजण्यासाठी, ओली भाजी, सुकी भाजी, फोडणी, खूप सुंदर. आणि याच्यात मेन तुम्ही डिशवॉशरला वापरलं तरी चालतं, की तुम्ही नॉनस्टिक वापरू शकत नाही, पण हे डिशवॉशरला पण चालतं.
अच्छा,
हा, याच्यात सगळ्या साईजच आहे.
निघणार नाही नाही?
होय, निघणार नाही, जळणार नाही, लागणार नाही.
हां हां.
त्याच्यावरती तुम्ही असा धार ते धार स्टील चमचा वापरू शकता. किती वर्ष वापरा, खराब होत नाही. त्याच्यामध्ये कानोली साईज आहे ही तुम्हाला, याच्यात पण सगळ्या साईजेस आहे, पण ही 1850 स्टार्टिंग आहे.
इकडे जाळ्या आहेत ना?
हो, ही पुरणजाळी.
पुरण जाळी.
हा, ह्याच्यात तुम्हाला 8 ते 10 वर्षे पूर्ण स्टील मध्ये बनवलेली आहे, लोखंडामध्ये नाही बनवलेली.
आणि हे सर्व कड्या आहेत.
हो, हे डिस्प्लेचा पीस आहे.
हां.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे आले काशीची वाटी. हा इकडे, हो, त्याचा आवाज बघा जातो काय, त्याला मध्ये ओरिजिनल कास, नाही तर लोक पितळ म्हणून कास विकतात.
काशाची वाटी.
इकडे बघा, हे पितळाच आहे, हे बघा, हे पितळ, हे ओरिजिनल कास आहे. याच्यात तुम्हाला पाय वगैरे दुखतात, गुडघे दुखतात, सांधे दुखतात, तेल घ्या, तूप घ्या, मसाज करत राहा 5 ते 10 मिनिटं. तुम्हाला ही 20 वर्ष चालणारी वस्तू 600 रुपयाला.
600 रुपये.
त्याच्यामध्ये याच्यात पितळामध्ये तुम्हाला अशा कानावाल्या कड्या आहे, तळण्यासाठी, भाजण्यासाठी कलाई, कलाई केलेली ही पण गणपतीसाठी पान दिलंय.
पान दिले. ते सगळी पितळेची भांडी आहेत ना मागे?
हो.
पातेली आहेत ना?
हो, पातेली.
आणि काय रेंज आहे तिकडे?
1200 म्हणून स्टार्टिंग आहे पातेली.
1200 पासून स्टार्टिंग.
हो, कलाई डबल आहे.
साईज वगैरे आहे त्याच्यामध्ये.
हो, साईज हा नवीन आलाय.
हां हां,
तुम्ही लाकडाचा घेता, प्लास्टिकचा घेता, प्लास्टिक हे तुमचे चाकू खराब करतं, लाकड हे तुमच्या पावसामध्ये वाळवी लागते, बुरा होतो.
बरोबर.
हा प्युअर स्टील मध्ये आलाय. त्याच्यावरती तुम्ही याचं वजन ना अर्धा ते पावणा किलो एक नंबरचं आहे. याच्यात 3 साईजेस आहे, 600 रुपये, 750, 800.
हे पळीते आहेत ना?
हो, त्याचा डोसा, चपाती, पराठा, भाकरी, पुरणाची पोळी, घावणे पलटी करायची.
हां हां.
100, 150, 200, 100, 150, 200.
आणि काय 100 पासून स्टार्टिंग. 200.
त्याच्यामध्ये बेडेचं आप्पे पात्र आलंय. हे पूर्ण सीझनिंग आहे, पूर्ण तयार आहे.
अच्छा.
पूर्वी आपण जे बेडे घ्यायचो ना साहेब, त्याला तयार करायला 40 ते 45 दिवस लागायचे. हे पूर्ण तयार करून आणले. आता तुम्ही डायरेक्ट घरी जाऊन वापरायला चालू करा. ही काईल, ही खूप व्हायरल झाली.
काय येईल?
काईल, याच्यात घावणे काढा, आंबोळ्या काढा, डोसे करा, चपाती करा, पराठा करा, थालीपीठ करा. तुम्ही फिश खाता तर फिश बनवा.
गोबीचे आलूचे पराठे बनवा, थालीपीठ बनवा. दुसरी गोष्ट साहेब, याच्यात तुम्ही आपण हे करतो, पोतीचे पानं वगैरे तव्यावर भाजतो, याच्यावर एवढं लेवलचं तेल टाका, पोतीचे पानं भाजून घ्या, तळून घेऊ शकते. घावण्यामध्ये जाळी पडणार 100% ओरिजिनल आहे. फक्त 1250 आणि 1550.
1250. ह्याच्यामध्ये साईज आहेत ना?
हा कढाई 1250, बिडाची कढाई, मेथीची, शेपूची, पालकाची डाळ सगळं ऑल करू शकते. आणि एवढं सुंदर लागणार नाही की तुम्ही म्हणणार एक चपाती एक्स्ट्रा द्यावा खाणार, एवढी कढाई सुंदर, एवढी भाजी चवीला खूप सुंदर आहे. याच्यात सगळं साईजच आहे. ही एक मोठी येते, ही 1200ची, ही 2200ची. याच्या आतली येते ती 1850ला येते, पण ती नाही आता माल येणार आहे. याच्यामध्ये बेड्याचा चपातीचा तवा आहे.
हे तवा आहे, चपातीचा तवा.
चपाती करा, चपाती स्पेशल चपाती पुरणाची पोळी, हा फर्स्ट टाइम आलेला आहे. चपाती पुरणाची पोळी, घावणे वगैरे काढू शकता आंबोळ्या, पण स्पेशल चपाती पुरणाची पोळीसाठी खूप सुंदर आहे. हा 1600 रुपयाला आहे.
हे डोसा पॅन आहे ना?
हा डोसासाठी, डोसे घावणे, मोठी साईज आहे ही.
हा.
हा 12 इंचाचा, हा 12 इंचाचा, हा 11 इंचाचा आहे.
आणि काय प्राइस काय याची?
याची 1850, 1850, हा 1650 आहे.
1850. हे
हे चाय, कॉफी, मॅगी, दूध, सूपसाठी आहे. ॲनोडाइज मध्ये कंपनी ॲनोडाइजचा भांड आहे. त्याच्यावरती तुम्ही असं तारेने घासलं ना तरी खराब होत नाही. असं चाकू वापरा, बाईच्या हातात द्या, स्वतः घासा, काही होणार नाही. हे खूप सुंदर आहे. चाय, कॉफी, मॅगी, दूध, सूप बनवासाठी.
हे पण छान.
हे लोखंडाचं फ्राईंग पॅन आहे. चायनीज वॉक म्हणून पण होतो आणि फ्राईंग पॅन पण. याच्यात चायनीज बनवा, मॅगी बनवा, सूप बनवा, आयरन खूप सुंदर भेटतं. आणि इंडक्शनला चालणारा पॅन आहे हा. याच्यात लोखंडाचे तवे आपल्याकडे पूर्ण ऑल साईज आहे.
तव्यांमध्ये काय रेंज आहे इकडे?
ही भाकरी तवा आहे. ज्वारीची, बाजरीची, तांदळाची भाकरी करा, याच्यात चपाती करा, फुलका करा, पराठा करा, थालीपीठ करा. 500, 400, 600.
600.
याच्यात लोखंडाच्या कड्या आहे.
ह्या कढया आहेत सर्व ना?
हो, वगैरेमध्ये पण आले. फोडणी द्यायचं भांड इकडे बघा, फोडणी द्यायची आणि डायरेक्ट टोपा सोडून द्यायचं. पूर्ण आयरन मिळणार तुम्हाला आणि 100% चांगली वस्तू.
याच्यामध्ये साईज आहेत ना?
हा, ही 200 ते 300 पासून असे स्टार्टिंग आहे.
आणि कढयांमध्ये
कढया 200 रुपये पण स्टार्टिंग ते 600 पर्यंत.
600 पर्यंत.
हो, ही मोठी 800 रुपयाला आहे.
आणि मोठी साईज 800 रुपयाला आहे.
ह्याच्यात हे बघा, हा एक चायनीज वाक आहे. चायनीज बनवा, मॅगी बनवा, सूप बनवा, तळण्यासाठी, भाजण्यासाठी, वली भाजी, सुकी भाजी फोडणी देऊ शकतो तुम्ही.
हे सर्व मागे आपण डिस्प्ले केलाय.
हा, हे पूर्ण नॉनस्टिकची भांडी आहे सर.
नॉनस्टिकचे भांडे,
पण ह्याच्यावर हे कसं तुम्हाला पूर्वी होतं नॉनस्टिक, आता नॉनस्टिक खूप कमी वापरतो. मग आपण बीड, Honeycomb, स्टील, पितळ, तांब हे सगळे व्हरायटी ठेवलेली की लोकांसाठी चांगल्या वस्तू द्यावा. ही लंगडी आहे, याच्यात पण ॲनोडाइज मध्ये लंगडी येते. ही पूर्वी यायची, येणाऱ्या 3 वर्षापूर्वी हेच शिकतो आम्ही ॲनोडाइजची लंगडी. याच्यात पण तळण्यासाठी, भाजण्यासाठी, ओली भाजी, सुकी भाजी फोडणी देऊ शकतो. याच्यामध्ये टोप आहे, 800, 700 पण स्टार्टिंग आहे आपल्याकडे. याच्यात 500 पण स्टार्टिंग कढाई आहे.
कढई
खूप सुंदर भांडी. अॅनोड्याचा चपातीचा तवा आहे. चपाती, फुलका, पराठा, भाकरी नाही बनत त्याच्यात.
तर नंबर सांगा आपला.
माझा नंबर आहे 9867245594. कधी कधी काय होतं की आम्ही गाडी चालवतो, गिरायकाच्या घरी असतो, कस्टमर असतं.
बरोबर
आता तुमच्यासमोर बोलतो तर नाही उचलता येत, पण तरी आम्ही नेक्स्ट फोन करतो त्यांना.
बरोबर.
जसा वेळ भेटला आम्ही फोन करतो त्यांना. तर तुमची पण आम्हाला गरज आहे, असं नाही की नाही.
हो हो. आणि ठाण्याला प्रत्येक वेळी आपलं एक्झिबिशन असतं, तिकडे स्टॉल असतो.
ठाणे, दादर, पार्ला, बोरिवली आपले नेहमी असतं. कधी पण या, आपला असणार कोणतं पण ऑर्गनाईज असू द्या, आपला स्टॉल असतो ओमकारच्या नावाने. तो खूप जुना आहे, 20 वर्षापूर्वीचा स्टॉल आहे आमचा. मी स्वतः मालक आहे. काही वाटलं तर फोन करा, आम्ही फ्री होम डिलिव्हरी विरारपर्यंत देतो आम्ही.
Thank you.